कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या अठ्ठेचाळीस गोवंशीय जनावरांची सुटका, दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल, डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाची कारवाई. डीवायएसपी संदीप मिटके यांना गुप्त माहिती मिळाली की वेस, तालुका कोपरगाव येथील आरोपी राजू नसीर इनामदार, वयवर्ष सत्तावीस, याच्या घराजवळ असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये तसंच आरोपी तन्वीर गणीबाई सय्यद, वयवर्ष एकवीस, राहणार वेस, तालुका कोपरगाव, याच्या वेस ते रांजणगाव रोडच्या कडेला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये कत्तलीकरिता गोवंश जातीच्या जनावरे आखूड दोऱ्याने बांधून ठेवलेबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी कारवाई करण्याकरता पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी आदेश दिल्याने पंचासह सदर ठिकाणी छापा टाकून एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या अठ्ठेचाळीस गोवंश जनावरे ताब्यात घेऊन त्यांची गोशाळेत रवानगी केली व दोन आरोपींविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन येथे फिर्यादी हेड कॉन्स्टेबल अविनाश मकासरे, फिर्यादी हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर अकराशे सतरा ऑब्लिक दोन हजार तेवीस आणि अकरा अठरा ऑब्लिक दोन हजार तेवीसनुसार महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध कायदा अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे सुधारित दोन हजार पंधरा कलम पाच क नऊ अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर, डीवायएसपी संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली P I Sopan Shirsat, A P I Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Avinash Makasare, Sachin Damne, Sandeep Damale, Sagar Sadaphal, Dinesh Kamble, Somesh Gardat तसेच चालक ए एस I Suresh Golwad, चालक हेड कॉन्स्टेबल आप्पासाहेब थोरमेसे यांनी केले आहे.